चला आज बनवते मी कलाकंद. आता राखी पौर्णिमा जवळच आलेली आहे. आपण आता घरी मिठाई तयार करायची आपल्याला मस्त. आणि बघा मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि आपल्याला दूध तापवून घ्यायचं आहे. त्याचं पनीर तयार करायचं आहे आपल्याला. त्यासाठी मी 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी व्हिनेगर टाकलेलं आहे दूध फोडण्यासाठी. आणि सुरुवातीला आपल्याला पनीर करून घ्यायचं आहे. आता ते कपडा ठेवलेला आहे चाळणीमध्ये मी आणि आता आपल्याला ते पाणी सगळं काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे, कारण व्हिनेगरचा वास असतो ना त्याला आंबट, मग तो निघून जाईल. 2 वेळा मी पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आपल्याला बनवायचं आहे कलाकंद. आणि ते आता हे कपड्यातच ठेवायचं आहे आपल्याला असंच थोड्या वेळ, सगळं पाणी निघून जाईल. आणि इकडे मी आता कढई ठेवलेली दुसरीकडे आणि 1 लिटर दूध घेतलेलं आहे. आणि इकडे बघा आता आपल्याला हे पनीर आपल्याला हाताने बारीक करून घ्यायचे, कुस्करून घ्यायचे. आणि तिकडे 1 लिटर दूध ठेवलेले आपण, ते कमी करून घ्यायचे एकदम आटून. आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहे ते. आणि छान मस्त आपल्याला कलाकंद तयार करायचे आहे घरच्या घरी. बाहेरची मिठाई म्हटल्यानंतर मिक्स असतं सगळं. आता राखी पौर्णिमेला घरीच तयार करा तुम्ही पण मिठाई. अशा हाताने करून घ्यायचं आपल्याला पनीरला. त्याच्यामध्ये थोडीशी मी घरची मलाई टाकलेली आहे, ताजी मलाई आहे. आणि इकडे दूध बघा आपल्याला आटून घ्यायचं आहे. 1 लिटर हे दूध आहे, एकदम कमी करून घ्यायचे. आणि नंतर कमी दूध झालं आहे बघा, आता छान आटून झालेलं आहे दूध. आणि त्याच्यामध्ये आपल्याला पनीर टाकायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलवत राहायचं ते पण आता दूध आणि पनीर. साखर टाकलेली आहे मी 1 कप छोटी. आणि परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला पनीर.
आता होत आले बघा आपलं कलाकंद तयार होते आता. छान दाणेदार मस्त कलाकंद आपलं तयार होणार आहे घरच्या घरी. आता आपलं कलाकंद तयार झालेलं आहे बघा. आता एका ताटात काढून घ्यायचं आपल्याला. त्या ताटाला मी मस्त तूप लावून घेतलेलं आहे आणि पूर्ण त्याला व्यवस्थित आपण सेट करून घ्यायचे बघा व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर मी थोडीशी पिस्ते टाकलेली आहे त्याच्यावर आणि थोडा चांदीचा वर्क टाकलेला आहे. नाही टाकला तरी चालेल, पण मी टाकलेला आहे. पण दिसायला पण छान दिसते मिठाई आपली कलाकंदची. आणि आता आपल्याला मस्त ते गार होण्यासाठी ठेवून द्यायचे आपल्याला 10-15 मिनटं. आणि गार झाल्यानंतर मग वड्या पाडून घ्यायच्या आहे त्याच्या. आता गार झालेलं आहे आपलं आणि मी 10-15 मिनटानंतर आता वड्या पाडून घेते. आणि बघा मस्त कलाकंद तयार झालेलं आहे आपलं, दाणेदार मस्त. घरच्या घरी तुम्ही पण बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा किती छान झालेले आपले कलाकंद.